अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला सबस्क्रायबर, हे जे माझे जेवढे सबस्क्रायबर आहे, माझे म्हणण्यापेक्षा महाराजांचे जे सगळे जे सबस्क्रायबर आहे याच्यामध्ये मी महाराजांना बघतो, कारण की सबस्क्रायबर हे जे आहेत हे महाराजांचा अंश आणि याचा जो अनुभव आहे आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य Subscribe करा, म्हणजे येणारा नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. आपण महाराजांची आपण काहीच सेवा करत नाही. स्वतः मी तरी शून्य आहे, मी शून्य आहे, मला त्यातलं काही नाही, नॉलेज झिरो आहे. महाराज करून घेता. बोलायचं कसं, पहिले जेव्हा मी फर्स्ट टाइम व्हिडिओ केला होता युट्यूबला, मला बोलायचं कसं मी घाबरत होतो, आणि आता बोलायला मला फक्त एक विषय सांगा त्याच्यावर किती वेळ बोलू शकतो, हा फरक असतो. हे महाराज बदलत असतात. तर सबस्क्रायबर हे मला खूप जण खूप ठिकाणी भेटतात, खूप मनाला चांगलं वाटतं. मी तुम्हाला तसे जसे फोटो टाकेल, हे मागच्या वर्षीचे पण असू शकता, या वर्षीचे पण फोटो आहे, कारण की ह्या सबस्क्रायबर मध्ये मी महाराज बघतो. कारण की खूप जण येता भेटता, दादा व्हिडिओ खूप चांगले असता, खूप जण सांगत असता, आणि ते जेव्हा भेटतात ना आपुलकीने भेटतात, त्यांच्या डोळ्यामध्ये एक प्रकारचं आपुलकी असते, एक प्रकारचं प्रेम असतं. आणि अजून काय पाहिजे आपल्याला, जेव्हा आपण महाराजांची काही करत असतो सेवा, ह्या गोष्टी करत असतो. अगोदर जे आहे मी फक्त एका एरिया पुरता मर्यादित होतो. जे काही एरिया असेल छत्रपती संभाजीनगर, तिथं भरपूर जण ओळखतात, समजा एक सेवा सांगत असतो, सेवा होत असते. पण ह्या युट्यूबमुळं किंवा ह्या इंस्टाग्राम याच्यामुळं खूप ठिकाणी महाराजांची सेवा होती, महाराजांची सेवा महाराज करून घेत आहे. तर खूप ठिकाणी मुंबईला पण एकदा मागच्या वेळेस आपण सगळेजण भेटलो होतो, मुंबईचा पण व्हिडिओ आहे. पुण्याला पण पिंपरी चिंचवडला खूप जण भेटलो होतो, तिथलचं पण आहे. परत कोल्हापूरला गेलो होतो, कोल्हापूरला पण तिथलच्या जे सेवेकरी ताई आहेत त्या पण भेटल्या होत्या. कोल्हापूरच्या सेवेकरी ताई असेल, नरसोबाच्या वाडीच्या तिथं पण सेवेकरी ताई भेटल्या होत्या. गाणगापूरमध्ये तर गाणगापूर म्हणजे दत्त क्षेत्र, तिथं पण खूप सबस्क्रायबर भेटले होते, खूप खूप जणांनी फोटो काढले, खूप जण नुसते बघत होते. मला असं वाटायचं, खूप जण म्हणायचे दादा तुम्ही Shriketan kulkarni ना, आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो. मनाला एक प्रकारचा आनंद वाटतो, म्हणजे त्यांच्या मुखातून महाराज बोलताय हे मला अनुभव होतो. म्हणजे अक्षरशः आता शहारे येतं अंगावर. ते जे सबस्क्रायबर असतात ते अननोन असतात, त्यांच्यासाठी, माझ्यासाठी ते अननोन आहे बघा. मला सगळे लोक सारखे, पण तुम्ही रोज व्हिडिओ बघता ना तर तुम्हाला एक प्रकारची हे असतं, म्हणजे त्यांच्यामध्ये मला एक प्रकारची एनर्जी वाटते. ते जेव्हा म्हणतात दादा आम्ही व्हिडिओ बघतो खूप चांगलं वाटतं, एक प्रकारची एनर्जी येते की नाही आपण चांगल्या मार्गावर आहे. नाही तर कधी कधी माझ्या मनात आलं होतं की अरे काही व्हिडिओ करून म्हणजे हे नाही होते किंवा हे होत नाही म्हणण्यापेक्षा काही गरज नाही व्हिडिओ करायची, बंद करून टाकावं असं माझ्या मनात आलं होतं. कारण की आता सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहिती आहे. मी म्हटलं तर काही आता जास्त जर हे करण्यापेक्षा आपण व्हिडिओ स्टॉप करू. मध्ये मध्ये आपण व्हिडिओ मला काढणं जमत नव्हतं, काही कामामुळं जमत नव्हतं, पण महाराज सोडत नसता. हे जे सबस्क्रायबर असतात ते गाणगापूरमध्ये तर खूप लोक भेटले की म्हटले दादा गाणगापूरमध्ये आमचं यायचं नव्हतं, खूप मनात भीती होती, पण तुमचे व्हिडिओ बघितले, व्हिडिओमुळे समजलं गाणगापूरमध्ये कसं करायचं, गुरुक्षेत्र काय करायचं. लोक तसे बोलत होते आणि ते करून लोक म्हटले की तुमच्यामुळे झालं, माझ्यामुळे काहीच नाही झालं. मी त्यांना म्हटलं माझ्यामुळे नाही, हे महाराजांचं आहे, माझी अवकात नाही, मी आज आहे उद्या नाही, कोणाचा भरोसा आहे, आज आहे उद्या नाही. पण ते व्हिडिओ आहे ते व्हिडिओ तसेच राहणार आहे आयुष्यभर, व्हिडिओ डिलीट नाही होणार कधीच. आणि महाराज पण आयुष्यभर असतात आपल्यासोबत. ते म्हणले दादा आम्ही गाणगापूरची माहिती नव्हती, सगळी माहिती झाली, महाराजांमुळे माहिती झाली, व्हिडिओमुळे माहिती झाली. तर गाणगापूरमध्ये खूप जण भेटले. म्हणजे मी जिथं प्रसाद वाटत होतो, खडी साखर असेल, केळं असेल, हे मी प्रसाद वाटत होतो सगळीकडे. जे बसलेले लोक असतात ना त्यांना प्रसाद वाटत होतो. खूप ठिकाणी म्हणजे समोर गेले की दोन चार जण भेटायचे, समोर गेले की दोन चार जण भेटायचे. असं वाटायचं अरे हे सगळे बघणारे, सगळेजण व्हिडिओ बघणारे. आणि खूप जण आवर्जून सांगितलं दादा तुम्ही व्हिडिओ सुरू ठेवावे, तुमचे व्हिडिओ आहे ते बंद करू नका, व्हिडिओ सुरू ठेवा, नवीन नवीन गोष्टी कळता, नवीन नवीन गोष्टी कळता. गाणगापूरमध्ये पण खूप सेवेकरी भेटले, खूप जणांनी फोटो काढले, खूप जण नुसते बघत असतात लांबून. तर माझ्या सर्व सबस्क्रायबरला हात जोडून विनंती आहे, तुम्हाला सगळ्यांना हात जोडून पाया पडून विनंती आहे की तुम्ही जर मला कुठे दिसलात, कुठे भेटला तर आपुलकीने माझ्यासोबत बोला. मला खूप बोलायला खूप आवडतं. तुम्ही कुठेही मला भेटला ना असं समजू नका मी कसं बोलू. खूप जणांच्या महिला असेल, दादा असेल, आता एक दोन जण होते पुरुष, त्यांना वाटलं कसं बोलू काय बोलू. तुम्ही डायरेक्ट मला श्री स्वामी समर्थ म्हणा आणि दादा आम्ही तुमची व्हिडिओ पाहतो एवढं बोला बस, बाकी मी सगळं बोलतो तुम्हाला. खूप जणांना वाटतं ना कसं बोलायचं, माझ्याशी कसं बोलायचं. काही नाही, तुम्ही मला कुठेही भेटलात, मी छत्रपती संभाजीनगरमध्ये राहिला, तुम्ही मला कुठेही भेटलात, गाणगापूर असेल, अक्कलकोट असेल, कुरवपूर, पिठापूर, नरसोबाची वाडी, गिरनारी, कारंजा लाड, तुम्ही आयुष्यात मला कुठेही भेटलात, कुठेही भेटलात ना आयुष्यात तुम्ही मला, तर मला स्वतःहून बोला. तुम्ही मला ओळखत असाल, मी तुम्हाला ओळखत नसतो, तुम्ही मला अवश्य भेटावं, बोलावं. तुम्ही जरी म्हटलं दादा श्री स्वामी समर्थ, तर श्री स्वामी समर्थ म्हणून मी थांबेल तिथं आणि तुमच्याशी 100% बोलेल. आणि बोलल्यानंतर तुम्ही माझ्यासोबत फोटो अवश्य काढावा अशी माझी इच्छा आहे. प्रत्येकाला विनंती आहे की ते फोटो माझ्यासाठी खूप महत्व आहे आणि तुमच्यामध्ये मी महाराज बघतो.
हा व्हिडिओ करायचं कारण हेच आहे की तुमच्यामध्ये मी महाराज बघतो. आता हे सगळे व्हिडिओ फोटो असेल, हे असेल, एका त्याचा अनुभव असेल ऑडिओ मध्ये तो पण मी टाकणार आहे. हे सगळं महाराजांमुळं आहे आणि तुमच्यामध्ये मी महाराज बघतो. मी हे म्हणतो, तुम्हाला हात जोडतो, पाया पडतो, कारण की हे जे सबस्क्रायबर असतात किंवा हे जे तुम्ही सगळे आहे हे महाराजांचा अंश आहे. आणि आपण ह्या सगळ्या गोष्टी असतात ह्या महाराजांमुळे घडत असतात. हे माझं वैयक्तिक मत आहे. कारण की कोणी मार्ग दाखवत असेल किंवा त्या मार्गावर आपण जात असेल किंवा थोडं जरी ह्या एवढे सगळे व्हिडिओ आपण केलेले याच्यामधून मी म्हणतो एक व्यक्ती जरी गाणगापूरमध्ये जाऊन पारायण केलं ना तर माझं केलेलं झालं सगळं. एक व्यक्ती जरी गाणगापूरमध्ये गेला आणि तिथं गुरुक्षेत्र पारायण केलं, काही केलं, त्या असे खूप जण आता मागचे आपण एक व्हिडिओ केले होते की खूप जणांना छातीत धडधड होती, खूप जण घाबरता, खूप जण हे होतं ते होतं, मनात घाबरता, डिप्रेशन ह्या गोष्टी होता. तर त्यांना आपण काही सेवा सांगितली होती, रामरक्षा स्तोत्र असेल काही असेल हे सांगितलं, त्याच्यामध्ये खूप जणांना मनातली भीती दूर झाली. आपल्याला महाराजांची सेवा घराघरात न्यायची आहे. महाराजांच्या सेवेसोबत आपल्याला गुरुचरित्र पारायण असेल, नवनाथ पारायण असेल, व्यंकटेश स्तोत्राबद्दल खूप लोकांच्या मनामध्ये भीती, खूप भीती लोकांच्या मनामध्ये व्यंकटेश स्तोत्राबद्दल. ते अनुष्ठान आपण लाईव्ह घेत असतो, लाईव्ह सेवा आपली जास्त चालत असते. तर हे सगळं जे शक्य आहे हे सगळं तुमच्यामुळं आहे. म्हणून सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, तुम्ही जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करत राहा, जास्तीत जास्त लोकांना सांगत राहा. कारण की आपल्या चॅनलमध्ये आपण कधीच हे यंत्र घ्या ते यंत्र घ्या कधीच सांगत नाही. आपण सेवेवर भर देतो, 100% सेवा. तुम्ही सेवा केली तर फळ भेटेल, नाही तर फळ भेटणार नाही. म्हणून सेवेवर भर देतो तुम्ही. म्हणून सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही कधी मला भेटलात, कुठेही भेटलात तर मला अवश्य माझ्यासोबत बोलावं, माझ्यासोबत फोटो काढा. आणि खूप जणांना वाटतं की भीती वाटते. आता गाणगापूरमध्येच बघितलं मी, एक दोन महिला होत्या, एक दोन पुरुष होते, ते बोलायला घाबरत होते. ते नुसते बघितले, अरे बोलत नुसते माझ्याकडे बघत राहिले, बघत राहिले. तर मी कसं काय अननोनला व्यक्तीला बोलणार आहे? तुम्ही माझ्यासाठी, तुम्ही ओळखीचे असता. मग एक दोन जण तरी बोलले, खूप जण बोलले की दादा व्हिडिओ चांगले असता, हे असता. आणि ह्या जे काही व्हिडिओ मी करत असेल त्याच्यामध्ये जर तुम्हाला अजून काही चेंजेस हवे असतील, अजून कोणत्या सेवेबद्दल व्हिडिओ पाहिजे असेल, अजून मी काही नवीन गोष्टी करू असं तुम्हाला वाटत असेल तर मला हक्काने सांगा. तुमचा भाऊ म्हणून मला हक्काने तुम्ही सांगा. तुम्ही सगळ्या लाडक्या बहिणी आहात, म्हणून तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही प्रत्येकाने हक्काने मला सांगा. काही चेंजेस करायचे असेल तर हे सगळे चेंजेस करायला मी तयार आहे. फक्त आपण आपल्या या YouTube चॅनलवर कोणत्याही यंत्र असेल, हे असेल, ते असेल, या गोष्टी आपण सांगणार नाही. हे मी पहिल्या दिवशी क्लिअर केलं होतं. यंत्र बिंत्र या गोष्टी कधीच सांगणार नाही आपण. आपण प्युअर सेवा.
सेवाशिवाय आपण दुसरं काहीही सांगणार नाहीये. आणि तुम्ही कधीही भेटलात अवश्य फोटो काढा, माझ्यासोबत भेटा, बोला आणि चर्चा करा, सेवाबद्दल चर्चा करा, काही प्रॉब्लेम नाहीये. मनमोकळेपणाने मला पण बोलायला खूप आवडतं. तुम्ही जर मला कुठेही भेटला ना, मला बोलायला खूप आवडतं. आपण बोलूया, खूप छान बोलूया, गप्पा मारूया, छान वाटेल आपल्याला प्रत्यक्ष भेटल्यावर. म्हणून हे जे YouTube subscriber जे आहे माझे, महाराजांचे आहे, माझे आहे, हे सगळे महाराजांमुळे आहे. आणि मी एक वेळ अशी आली होती की मी म्हटलं तर सगळा व्हिडिओ बंद करून टाकावं. एक वेळ आली होती तशी, वेळच भेटत नव्हता, व्हिडिओ आपण टाकायचे वेळ भेटत नव्हता, काय करायचं. पण गाणगापूरमध्ये एक दोन जणांनी असं मला काही गोष्टी सांगितलं की दादा, असं हात धरून सांगितलं की दादा तुम्ही व्हिडिओ केला त्याच्यामुळे आम्ही आलो. मी त्यांना म्हटलं की मी व्हिडिओ <laughs> बंद करायचे, त्यांनी सांगितले दादा व्हिडिओ बंद करायचे नाही, तुम्हाला कोणत्या टॉपिकवर करायचं असेल कोणता टॉपिक करा, कोणतं बोलायचं असेल काही बोला, काही प्रॉब्लेम नाही. आणि एका सेविकरी ताईने पण ऑडिओ मेसेज पाठवला, तो पण मी टाकेल. तुम्हाला पण जर काही पाठवायचं असेल, तुम्हाला व्हिडिओ करून पाठवायचे असेल, माझ्याबद्दल तुम्हाला काही बोलायचं असेल, व्हिडिओ करून पाठवायचं असेल तर व्हिडिओ करून तुम्ही मला पाठवू शकता, आपण तो टाकूया. तुमच्याकडे जर आपल्या सोबतचे काही फोटो असेल, तुम्ही पण ते फोटो मला व्हॉट्सअपवर पाठवू शकता, ते पण आपण टाकूया. आणि आपण सगळे स्वामी सेवेकरी आहोत, आपल्याला महाराजांची सेवा जास्तीत जास्त करायची. आपल्याला काही नाही, गुरुचरित्र पारायण प्रत्येकाने करावं. माझी एकच इच्छा आहे की प्रत्येकाने आयुष्यामध्ये एकदा तरी गाणगापूरमध्ये गुरुचरित्र पारायण करायला पाहिजे आणि व्यंकटेश स्तोत्र आपण प्रत्येकाने करायला पाहिजे. सबस्क्रायबरच माझ्यासाठी स्वामी आहेत, हेच सगळ्यांना कळकळीची विनंती आहे. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.